नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 20 फेब्रुवारी 2026चे जेवढेही बुलेट रॅपिड फायरमधील प्रश्न असतील, चालू घडामोडीचे प्रश्न, हे सर्व प्रश्न आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. ओके, चला सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी कालच्या लेक्चरमध्ये जो प्रश्न विचारला ते बघूयात आणि जो काही 18, 19 आणि 20, ओके, आज शेवटचा दिवस आहे. जर तुम्हाला ऑफरमध्ये कोणताही कोर्स घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही अनुभव ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा किंवा कोणते पुस्तक वगैरे तुम्ही घरपोच मागून घेऊ शकता, ज्यांची किंमत या ठिकाणी स्क्रीनवरती दिलेली आहे. पुस्तकासाठीची ऑफर ही 25 फेब्रुवारीपर्यंत राहील. ओके, चला पहिला प्रश्न जो कालच्या लेक्चरमध्ये विचारले होते ते बघून घेऊयात अगोदर. चेन्नई येथे भारत व रशिया यांच्या दरम्यान कोणत्या युद्धाभ्यासाचे आयोजन करण्यात आलेलं आहे? ओके, भारत व रशिया यांच्या दरम्यान एक युद्धाभ्यास साजरा केला जातो ज्याचं नाव आहे इंद्र. इंद्र जे 2025मध्ये चेन्नई या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. चला महत्त्वाचा आजचा जो प्रश्न आहे ते बघूयात अगोदर. खेलो इंडिया बीच गेम्स 2026मध्ये पदक तालिकेत प्रथम क्रमांकावर कोणते राज्य आहे? हा राज्य आहे कर्नाटक. कुठलं राज्य? हा कर्नाटक राज्य आहे. आणि खेलो इंडिया बीच गेम्सचे आयोजन हे दुसरे होते. खेलो इंडिया बीच गेम्स याचं आयोजन करण्यात आलं होतं दादर नगर हवेली दीव दमन या ठिकाणी, विशेषतः दीवमध्ये, दीव बीच या ठिकाणी. नुकतेच आलेल्या नीती आयोगाच्या निर्यात तयारी निर्देशांकमध्ये 2024 ही रँकिंग आहे आली आत्ता आपल्याला रिसेंटली. तर यामध्ये मोठ्या राज्यात प्रथम क्रमांकावर कोणते राज्य आहे? हा राज्य आहे आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र निर्यात तयारी निर्देशांकमध्ये. Diamond league, okay, diamond league 2025मध्ये नीरज चोप्रा यांनी 85.1 मीटर भालाफेक करत कोणते पदक जिंकलेलं आहे? यांनी पदक जिंकलं होतं सिल्वर मेडल, रौप्य पदक जिंकलेलं आहे, रौप्य पदक. नुकतेच 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 कोणत्या भारतीय संस्थेला जाहीर झाला आहे? हा प्रश्न तुम्हाला 101% पेपरला विचारणार, कारण संस्था भारतीय आहे आणि ती संस्था आहे एज्युकेट गर्ल्स. एज्युकेट गर्ल्स ही संस्था लक्षात ठेवा. नुकतेच आलेल्या शिकागो विद्यापीठाच्या वायू गुणवत्ता निर्देशांकानुसार भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते असेल? हे आहे दिल्ली. दिल्ली, भारताची राजधानी दिल्ली सर्वात प्रदूषित शहर आहे. नुकतेच भारतातील पहिले मोंडो ट्रॅकचे उद्घाटन केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं होत असेल? ओके, कोणत्या ठिकाणी करण्यात आलं असेल? हे भारतातील पहिले मोंडो ट्रॅकचे उद्घाटन आहे आणि याचे आन्सर आहे दिल्ली. दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्याने नो हेल्मेट नो फ्युएल, जर हेल्मेट नसेल तर तुम्हाला तेल मिळणार नाही, हे अभियान लॉन्च केलं असेल आणि हे अभियान आहे उत्तर प्रदेश सरकारचं. उत्तर प्रदेश लक्षात ठेवा, नो हेल्मेट नो फ्युएल. नुकतेच 10 दिवसाचे ओणम फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? ओणम फेस्टिवल दररोज साजरा केला जातो केरळमध्ये. केरळमध्ये भरपूर उत्सव आहेत, लक्षात ठेवा. ओणम IMP आहे त्यापैकी एक. नुकतेच कोणत्या देशाने शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल वापरण्यास बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? तर हे आहे दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया लक्षात ठेवा, हे शाळेमध्ये आहे आणि 16 वर्षाखालील आणि 15 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यास बंदी घातलेली आहे भरपूर देशांनी. नुकतेच कोणत्या राज्याने भीक मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केलं आहे? भीक मागण्यावर बंदी घालणारे विधेयक आहे मिझोरामचं. मिझोराम. वर्ष 2025मध्ये हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर यांची कितवी पुण्यतिथी नुकतंच साजरा करण्यात आलेलं आहे? ही आहे 350वी पुण्यतिथी, हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर. नुकतेच वैयक्तिक श्रेणीत नेताजी सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2026साठी कोणाला निवडण्यात आलेला आहे? हे व्यक्ती सीता अशोक शेळके. सीता अशोक शेळके लक्षात ठेवा. दरवर्षी राष्ट्रीय पराक्रम दिन हा कधी साजरा केला जातो? हा दिवस असतो 23 जानेवारीला. 23 जानेवारी राष्ट्रीय पराक्रम दिन. नुकतेच इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? हे व्यक्ती तर ग्राका मासेल. ग्राका मासेल. भारत व फ्रान्स 2026 हे वर्ष काय म्हणून साजरा करणार आहेत? हे आहे year of innovation. Year of innovation लक्षात ठेवा, भारत व फ्रान्स 2026 हे वर्ष. नुकतेच कोणत्या ठिकाणी सेंट्रल बँक डिजिटल करन्सी CBDCच्या आधारावर भारतातील पहिल्या डिजिटल फूड करन्सीचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? हे ठिकाण आहे गुजरातची राजधानी गांधीनगर. गांधीनगर. ओके, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला रिव्हिजन होत असेल, हाच मेन आपला पर्पज आहे, हेतू आहे या सिरीजचा, बुलेट रॅपिड फायरचा. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. नुकत्याच आलेल्या जागतिक भ्रष्टाचार निर्देशांक 2025नुसार भारतात जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन तुमच्यासमोर उत्तर द्यायचं आहे. आणि बाकी ऑफरमध्ये कोणतंही पुस्तक घ्यायचं असेल, बॅच घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मूळ किंमत आहे यांची, मात्र तुम्हाला राजगुरू भेटेल 449 रुपयाला, नाद वर्धेचा भेटेल 249 रुपयाला आणि Swapnpurti भेटेल तुम्हाला 199 रुपयाला. घरपोच पुस्तक भेटून जाईल, फ्री डिलिव्हरी राहील संपूर्ण भारतामध्ये. या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा जर पुस्तक घ्यायचं असेल तर. ओके, चला इथं थांबूयात आपण.
आणि ऑफलाईनची जी काय बॅच आहे ती सोमवारपासून फास्ट ट्रॅक बॅच सोलापूरमध्ये सुरू होते 45 दिवसांची. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करू शकता. ओके, चला, ऑफलाईन बॅच आहे ती ऑनलाईन नाही मिळणार. ओके, चला, thank you, Jai Hind.